जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याला मागील गेल्या तीन महिन्यापासून पालकमंत्रीपद नसल्याने पालकमंत्रीपद भाजपाला देण्यात यावे, भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची मागणी. पालकमंत्रीपद नसल्याने जिल्हा नियोजन समितीच्या निधी खर्च करण्यास अडचणी येणार आहे. जिल्ह्यात भाजपाचे दोन आमदार असल्याने पालकमंत्री भाजपाचा दिल्यास विकासाला मोठी चालना मिळणार. शेजारील असलेल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात यावा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून नंदुरबार जिल्ह्याला भाजपाचे पालकमंत्री देण्याचे मागणी करणार असल्याचे सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्याचे मागील गेल्या तीन महिन्यापासून पालकमंत्री पद रिक्त असल्यामुळे जिल्हा नियोजन समितीचा निधी खर्चाचा आढावा नेमका कोण घेणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. जिल्ह्यातील विकास कामांना खीळ बसल्याची स्थिती निर्माण झाली असून आता या मुद्द्यावरून राजकारण तापले आहे. राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांना सदनिका प्रकरणी शिक्षा सुनावल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद रिक्त झाले आहे. नंदुरबार विधान परिषदेचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जिल्ह्याचे पालकत्व शिवसेनेला द्यावे अशी मागणी केली होती. त्यानंतर आता भाजपाकडूनही पालकमंत्री पदावर दावा करण्यात आला आहे. भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी जिल्ह्यात भाजपाचे दोन आमदार असल्याने विकासासाठी भाजपाचाच पालकमंत्री असावा अशी भूमिका मांडली आहे. शेजारच्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. यासाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन नंदुरबार जिल्ह्याचे पालकत्व भाजपाला देण्याची औपचारिक मागणी करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. नंदुरबार जिल्ह्याला अखेर कोणाचा पालकमंत्री मिळणार, शिवसेना की भाजप, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचा बोलबाला आहे आणि मला तर या, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना मी वैयक्तिक भेटून विनंती केली आहे. आणखी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते जाणार आहोत. आमच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून जयकुमारजी रावल आहेत. याआधी त्यांनी नंदुरबार जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून अतिशय प्रभावीपणानं काम केलेलं आहे. धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री जयकुमार रावलजी यांच्याकडे आहेत, त्यांनाच नंदुरबार जिल्ह्याचा अतिरिक्त पदभार या ठिकाणी पालकमंत्रीपदी द्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे, आमची भूमिका आहे.